बातमी आहे तुळजापूरमधून. अनेक क्षेत्रात अनेक गुरुवर्याच्या माध्यमातून यश प्राप्त होत असतो आणि तो क्षणात उपकार विसरून जातात. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासात प्रथमच असा आमदार जो आपल्या राजकीय दैवतसाठी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी साकडे घालत साठ किलोमीटर पायी चालत पदयात्रा करीत नवस बोलला आहे. ते नवस बोलणारे दुसरे तिसरे कोणी नाही, औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार हे आहेत. ठाकरे सरकार अर्थात महाविकास आघाडी सरकार बरखास्त व्हावे आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र भाऊ फडणवीस व्हावेत यासाठी आई तुळजाभवानी ला नवस ते बोलले होते. त्याचबरोबर महायुतीचे सरकार राज्यात यावे यासाठी नवस बोलले होते. ठाकरे सरकार तर बरखास्त झाले, मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस न होता मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे विराजमान झाले. होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला अगदी घवघवीत यश मिळालं आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस विराजमान झाले. त्यामुळे नवसपूर्ती पदयात्रा औसा ते तुळजापूर आई तुळजाभवानी चरणी नतमस्तक होण्यासाठी आमदार अभिमन्यू पवार यांनी सपत्नी सहकुटुंब सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह पायी चालत आई तुळजाभवानी चरणी ते नतमस्तक झाले. खरं तर राजकारणात कोणी कोणावर केलेला उपकार हे क्षणात विसरून जात असतात, मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली शिस्तबद्ध आणि कौशल कार्याची शिकवण घेऊन औसा मतदारसंघाचा पाच वर्षात विकासाच्या दृष्टीने कार्य करून विकासाचे मॉडेल मतदारसंघ म्हणून औसा मतदारसंघाला महाराष्ट्रात नावारूपाला आणणारे अभिमन्यू पवार हे देवेंद्र फडणवीस यांना मनातून आपले राजकीय दैवत मानतात. त्यामुळे मनातून केलेला नवस आज नवसपूर्ती पदयात्रा काढून एक नवीन आदर्श पुन्हा महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आणून ठेवणारे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार हे एकमेव असतील अशी चर्चा तुळजापूर येथील सामान्य माणूस करीत होता. काय म्हणाले आमदार अभिमन्यू पवार, काय नवस बोलले होते आणि नवसपूर्ती झाल्यानंतर त्यांनी औसा ते तुळजापूर येथे पदयात्रा काढत आई तुळजाभवानी चरणी नतमस्तक होऊन भावनेशीर त्यांची प्रतिक्रिया एकदा राजकीय नेत्यांनी ऐकावे, जेणेकरून त्यांनाही आदर्श व्यक्ती, आदर्श शिष्य आणि आदर्श नेता होता येईल अथवा तो अभिमन्यू पवारांचा गुण ते अंगीकृत करतील अशी अपेक्षा बाळगूया. पहा APN MAHARASHTRA न्यूजशी बोलताना काय सांगितले आहे आमदार अभिमन्यू पवार यांनी.
महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन वर्षा अगोदर महा महाविकास आघाडी सरकार होतं. उद्धव ठाकरे सरकारच्या माध्यमातून कोरोना काळामध्ये ज्या ज्या पद्धतीने काम करण्यात आलं, त्या त्यानंतर औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी पायी यात्रा काढून, पदयात्रा काढून आई तुळजाभवानी चरणी एक नवस केलं होतं. आज तीन वर्षानंतर त्यांचा नवसपूर्ती पदयात्रा काढण्यात आलेली आहे. औसा ते औसा ते तुळजापूर या ठिकाणी नवसपूर्ती पदयात्रा अभिमन्यू पवार यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे.
काय नवस केलं होतं, कशा पद्धतीचं नवस होतं आणि आज अ, त्यांची नवस पूर्ती झालेली आहे. अ, नेमकी काय इच्छा होती, कशा पद्धतीचं नवस अ, बोललेलं होतं, काय सांगाल अधिक, काय अधिक माहिती? तीन वर्ष अगोदर आपण अ, देवेंद्र फडणवीस भाऊ मुख्यमंत्री व्हावं अशी आपण नवस अ, केलं होतं, बोलवलं होतं आणि आज तीन वर्षानंतर महायुतीचं सरकार आलं आणि देवेंद्र भाऊ हे मुख्यमंत्री झाले, नवसपूर्ती झाली, काय सांगाल?
हा, मी जो नवस केला होता त्याला आज पूर्णता मिळालेली आहे. मातेनं माझा नवस पूर्ण केला आहे, म्हणून मी आईचा आशीर्वाद घ्यायला आलो होतो. तीन वर्षापूर्वी साधारण मी जो नवस केला होता त्यावेळी पदयात्राच होती माझी, पण त्यावेळेच्या सरकारला सद्बुद्धी मिळावी म्हणून पदयात्रा होती. पण रेस्ट हाऊसला जी प्रेस झाली त्या प्रेसमध्ये मी बोललो होतो की आई जर सरकार यांचं गेलं ना आमचं आलं आणि माननीय देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री झाले तर पुन्हा मी तुझ्याकडे पाहिजे येईल आशीर्वाद मागायला. तर सरकार मधल्या काळामध्ये माझं घराणं देवीनं ऐकलं, सरकार त्यांचं गेलं होतं, पण सरकार गेलं, सरकार आमचं आलंही, पण देवेंद्रजीच्या ऐवजी सीएम साहेब मुख- शिंदे साहेब झाले मुख्यमंत्री, म्हणून नवस पूर्ण झाला नव्हता, अर्धा झाला होता. आज तो नवस पूर्ण झाला. तो तो नवस झाल्यामुळे मी आईला आशीर्वाद मागायला आलो.
खऱ्या अर्थानं आपला नवस पूर्ण झालं, अ, पदयात्रा आपण काढलेली आहे. एवढे भाविक भक्त आपल्या सोबत, कार्यकर्ते सर्व सोबत आहेत, अ, वहिनीसोबत, अ, वहिनी स्वतः सोबत आहेत. कशा पद्धतीचं पदयात्रा काढलेली होती आणि अ, मनात अजून काय इच्छा घेऊन आपण या ठिकाणी अ, आई तुळजाभवानी प्रार्थना केली?
जी इच्छा होती ती इच्छा माझी पूर्ण झाली. आता काही इच्छा नाही. आता महाराष्ट्राचं कल्याण माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते व्हावं. जे काय चौदा ते एकोणीसमध्ये कार्यक्रम राहिलेले आहेत, जे मधल्या काळामध्ये उद्धव सरकारने स्थगिती दिली होती, काही प्रमाणात कॅन्सल केले होते, ते सगळे डेव्हलपमेंट प्लॅन पूर्णत्वास यावे, देवेंद्रांचे हात बळकट व्हावे आणि महाराष्ट्राचं त्यांच्यातून कल्याण व्हावं, हीच अपेक्षा आहे.
अ, औसा मतदारसंघामध्ये अपेक्षा भरपूर होत्या, तीन हजार कोटीच्या माध्यमातून आपण विकास कामं केलेत. आता लातूर जिल्ह्याची अपेक्षा आहे, आपण अभिमन्यू पवार आमचे अ, विकास कामाच्या माध्यमातून विकासात पुढे घेऊन जातील, काय सांगा?
नाही, आज तर मी माझ्यापुरतंच बोलणार ना. आज मी औशाच्या विकासात कुठे कमी पडणार नाही. औसा विधानसभेचा पूर्ण कायापालट मी केल्याशिवाय राहणार नाही. दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय माझ्या मागे ताकदीनं आहेत, ते मला औसा विधानसभेचा कायापालट करायला मदत करतील.
अ, ज्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ नव्हते आणि अ, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आपण एवढं निधी अ, मतदारसंघात आणलात, आज स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस आहेत, नवसपूर्ती ही झालेली आहे. काय
नाही, नवस पूर्ण झाली, परंतु तुम्हाला मी खरं सांगतो, मी देवीच्या दरबारात आहे. माननीय शिंदे साहेबांनी मला काही कमी केलं नाही. ते मुख्यमंत्री असताना सुद्धा मला त्यांनी जेवढे प्रेम देवेंद्रजींनी दिलं तेवढंच त्यांनी मला प्रेम दिलेलं आहे. मला कुठेही कंजूशी द्यायला केलं नाही शिंदे साहेबांनी, मला भरपूर त्यांनी दिलेलं आहे. पण माझी नवस काय होता की सरकार गेलं आमचं आलं पाहिजे आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री आला पाहिजे, तो माझा पूर्ण झाला आज, एवढंच आहे.
अ, आम्ही जेव्हा येत होतो अ, पदयात्रेमध्ये तर अनेक कार्यकर्त्यांचे असे अ, विचार होते की बा अ, अजून एक नवस साहेबांनी मनाच्या मनात करावं, काय असं नवस काय केलेलं?
मला नवस काहीच नाही, मी मला मागायची गरज नाही. आमच्या साहेबांना मागितलं ते मला ऑटोमॅटिक मिळतं. इंजिन मजबूत झाला पाहिजे. इंजिन मजबूत झालं, डब्याला काय, डबे कधीही मागा असतात. त्याच्यामुळं अं, साहेबांचे हात बळकट व्हावे, साहेबांना मातेचा आशीर्वाद लाभावा एवढीच.
अ, शेवटचा एक मुद्दा, अ, लातूर जिल्ह्यामध्ये वॉटर ग्रेडचा प्रश्न अ, रखडलेला आहे, मराठवाडा अ, कोच फॅक्टरीचा विषय रखडलेला आहे, अ, त्या मार्गी लावण्यासाठी अनेक अपेक्षा आपल्याकडून.
मार्गी लागलेली आहे, थोडं एक्झिक्यूट व्हायचं राहिलेलं आहे, ते होऊन जाईल, लवकरात लवकर होत जाईल.
हे होते आमदार अभिमन्यू पवार, ज्यांनी अ, औशाचा विकास तर आम्ही शंभर टक्के करणार आहे. देवेंद्र मुख्यमंत्री झाले आणि त्याचा मला आनंद आहे आणि या उद्देशानंच मी हे गाऱ्हाणं मांडलं होतं आणि ते गाऱ्हाणं माझं आई तुळजाभवानीने ऐकलेलं आहे आणि त्या माध्यमातूनच अ, माझी अ, नवसपूर्ती झालेली आहे अशी इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि आई तुळजाभवानीकडे मी मागणं काहीच केलेलं नाही, एवढंच मागणं केलं होतं की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावं, म्हणून ते मुख्यमंत्री झाले. अ, ते नवसपूर्तीसाठी त्यांनी अ, नवस अ, पूर्ती पदयात्रा काढलेली होती. मी असलम धारकर, A B A P N Maharashtra न्यूजसाठी, तुळजापूर, महाराष्ट्र.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.